तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
स्वराज्य भवन, मग तळेकरांचा मसाला, बाजार बाजारी आमटी आणि सोलर, त्या सगळ्याचं संयुक्तपणाने जे उद्घाटन प्रसंगी ज्यांनी मला एका अगत्याने बोलवलं ते स्वराज्याचे सोलापूरचे जिल्हाध्यक्ष माननीय तळेकर सर, इथं उपस्थित किरण घागे माजी जिल्हा परिषदचे सदस्य, सन्मान्य विचार मंच आणि इथं उपस्थित सर्व बंधू भगिनी. माझा काल बिदरला शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अनावरणाचा कार्यक्रम होता आणि तो कार्यक्रम करून रात्री मुक्काम सोलापूर आणि नंतर पुढे कोल्हापूरला जायचं असं नियोजन होतं. तळेकर सरांना समजलं की माझा मुक्काम सोलापूरला आहे आणि म्हणून त्यांनी सगळे कार्यक्रम एका दिवसात सगळे एकत्र घेतले आणि मी तळेकर सरांचा शब्द पाळू शकत नाही, शेवटी जिल्हाध्यक्ष असं मला ते ऐकावं लागतं आणि म्हणून मी आज काही गडबड असलं तरी मी आलो. पण आपण सुद्धा एवढ्या उन्हातान्हात सुद्धा एवढ्या शेवटच्या म्हणजे कालच आपल्याला सगळे निरोप दिले असतील, आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिला याबद्दल मी आपल्या सर्वांचं सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो. स्वराज्य कुठल्या तरी कारणास्तव किरणराव यांनी आम्ही या लोकसभेत भाग घेतला नाही, मी आज काही राजकीय काही बोलणार नाही, पण एकदा 4 जूनला निकाल आला तो आता सध्या लोकसभेचा तो माहोल आहे आणि निकाल लोकांना अनेक लोकांना वेगवेगळ्या ठिकाणची वेगवेगळ्या ठिकाणची अपेक्षित आहे, पण त्याच्यात मी जास्त काही जात नाही. तर स्वराज्य संघटनेची स्थापना त्याच्यासाठी की सामान्य माणसांचे प्रश्न सोडवण्यासाठी, या गरजू लोकांना न्याय मिळवून द्यायची जी भूमिका असते ती स्वराज्याची आहे. ज्यांच्यावर अन्याय होत असेल त्यांना न्याय देण्याची भूमिका सुद्धा स्वराज्य हे करत असते. आणि खऱ्या अर्थाने शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर महासंतांचा विचार घेऊन या स्वराज्याची भूमिका नेहमी आजपर्यंत झालेली आहे. या 1.5-2 वर्षात सुद्धा म्हणजे आमच्याकडे काही असं काही फार मोठा काही पैसा आहे किंवा फार मोठ्या साधन सामुग्री आहे म्हणून आपण झपाट्याने वाढलं असं नाही. आमच्याकडे काही एवढं नसताना सुद्धा, इतकी प्रतिकूल परिस्थिती असताना सुद्धा अनेक लोक वेगळ्या वेगळ्या पक्षाशी कनेक्ट आहेत, ते तरी अशी प्रतिकूल परिस्थिती असताना सुद्धा आज स्वराज्याची पूर्ण नेटवर्किंग हे महाराष्ट्रात प्रामुख्याने ग्रामीण भागात आज आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून या पद्धतीने हे स्वराज्य भवन सुद्धा इथं उभा राहिलेलं आहे.
हे स्वराज्य भवन अनेक पक्षाचे लोक सुद्धा तिथे येऊ शकतात. किरणराव तुम्ही सुद्धा येऊ शकता, काही अडचण नाही. किंवा आमचा जुना संबंध आहे तळेकर साहेबांना सुद्धा मनापासून ते पटलं. आणि शेवटी तुमचा विचार असू दे का आमचा विचार असू दे, शेवटी विचार हा महत्वाचा आहे. आणि विचार हा लोकांच्यापर्यंत पोहोचवणं आणि या विचारासाठी लढा देणं हा सगळ्यात मूळ मुद्दा आहे. आणि म्हणून तो विचार सध्याची परिस्थिती आज अशी परिस्थिती निर्माण झाली आहे देशात की आपल्याला खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचा, शाहू फुले आंबेडकरांचा विचार हा लोकांच्या पर्यंत रुजवणं गरजेचं आहे. का शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य आपल्यासाठी स्थापन केलं? का छत्रपती शाहू महाराजांनी बहुजन समाजाला न्याय दिला? का महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सुद्धा विचार आपण घेऊन का जातो? आज महासंतांचा सुद्धा तुकाराम महाराज असतील, ज्ञानोबा महाराज असतील, नामदेवराव महाराज असतील, तुकडोजी महाराज असतील, या सगळ्यांचा विचार आपण का घेऊन जातो? कारण महाराष्ट्राचं आणि बाकीच्या राज्यांच्या पेक्षा एक वेगळंपण आहे. आणि म्हणून महाराष्ट्राचे हे सुसंस्कृत राजकारण, सुसंस्कृतपणा हा कसा जीवन ठेवता येईल या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी बघणं गरजेचं आहे. मी आपल्याला तो रेडीमिक्स जे तुम्ही तयार केलेलं आहे, मी त्यांना सगळ्या तळेकर बंधूंना महाराष्ट्र मी तुम्हाला शुभेच्छा देतो. मी सगळं बघत असताना मला वाटलं मटणाचं काहीतरी असेल तर बरं झालं असतं. हे सगळं जैन लोकांसाठी काहीतरी जास्त मटण सुद्धा असं आहे. हा, तर मटणाचा सुद्धा आहे, म्हणून काही अडचण नाही. आम्हाला जरा जास्त पाकिट द्या का आमच्या गाडीत माझे आता एक सोमनाथ लांबोरे आहेत, त्यांना मटणाशिवाय जमत नाही, त्यामुळे त्यांना मटण लागते. आणि आमचे अजय पाटील आहेत, ते दुसरे आमचे OSD आहेत, तर ते अजय पाटलांना त्यांना मटणाचा रसा लागतो पण मटण चालत नाही. म्हणून आम्हाला ह्यांची फार गरज आहे गाडी. म्हणून तळेकर बंधूंनी बाकी काही नसलं तरी आमच्याकडे मसाले भरपूर गाडी देऊन ठेवा, म्हणजे कुठं काय ती अडचण येणार नाही. आणि सोलारचं सुद्धा काहीतरी तुम्ही प्रोजेक्ट, काय नाव त्याचं, धनंजयनी सुद्धा फार मोठा एक झेप घेतली. मी त्यांना विचारत होतो, बोलता बोलता त्यामध्ये 100 कोटीचा प्रोजेक्ट आहे. ज्या 100 कोटीचा प्रोजेक्ट सामान्य माणूस सुद्धा असामान्य विचार करू शकतो. त्या धनंजयचं सुद्धा मला मनापासून कौतुक करायचंय. अमेरिकामधनं त्यांना फंड तिथं उपलब्ध राहणार, अमेरिकेतल्या लोकांनी सुद्धा सर्वे केले, तिथे येऊन गेलेले, आणि म्हणून मी सुद्धा माझ्या मनापासून तुम्हाला शुभेच्छा जाते. तळेकर सर तर काय म्हणजे बोलायला लागले की ते थांबत नाही. आणि आज तर आता परवा लोकसभेच्या माध्यमातून जोरात त्यांची तयारी झालेली आहे. आणि म्हणून आमच्या स्वराज्यासाठी अगोदर वॉर्मअप जे काही करायचं होतं ते तुमच्याकडून इथं लोकसभेला मुभा होता, कुठेही जावा तुम्ही, पण त्यांनी जिथे गेले असेल तिथं त्यांनी जोरात बॅटिंग केलेली असं माझ्या कानावर आहे. आणि म्हणून मी जास्त त्याच्यात काय मी बोलत नाही. पण तळेकर सर, आता आपल्या राज्याभिषेक सोहळा आहे 6 जूनला, आणि 6 जूनला राज्याभिषेक सोहळा खऱ्या अर्थाने मागच्या वर्षी शिवराज्य 350वा शिवराज्याभिषेक दिनची सुरुवात झाली आणि यावेळी 350वा शिवराज्याभिषेक दिनची वर्षपूर्तता आहे आणि 350वा राज्याभिषेक सोहळा आपण जोरात साजरा करूया. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, राजकारण एका ठिकाणी आहे, पण शिवाजी महाराज हे छत्रपती का झाले, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक का सोहळा झाला, शिवाजी महाराजांनी आपलं हिंदवी स्वराज्य का स्थापन केलं आणि म्हणूनच आपण 6 जूनला वर्षात अनेक कार्यक्रम असतात, जसे बालगट नवरात्री अनेक कार्यक्रम असतात तुमच्याकडे, पण ते एक दोन दिवस आपल्या आयुष्यातले, आपल्या जीवनातले आपण रायगड किल्ल्यावर यावं अशी माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे. म्हणून माझ्या सर्वांना निमंत्रण राहील की 5 आणि 6 जूनला आपण शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी आपण यावं. मला आनंदाने सांगायचं की हा राज्याभिषेक सोहळा हा लोकोत्सव व्हावा, हा राष्ट्रीय सण म्हणून साजरा व्हावा, हा माझा नेहमीच त्याच्यासाठी प्रामाणिक प्रयत्न राहिलेला आहे. तो जगात पोहोचायला पाहिजे हा माझा प्रयत्न राहील. मला आनंदाने सांगायचं की अमेरिकेमध्ये यावर्षी 22-23 जूनला 350वा शिवराज्याभिषेक सोहळा करतात. ते कुठली तारीख तिथी करत नाही, ते सुट्टीचाच दिवस दोन बघतात, शुक्रवार, शनिवार, रविवार. म्हणून त्यांनी 21, 22, 23 यावेळी शिवराज्याभिषेक सोहळा अमेरिका 10,000 अमेरिकन इंडियन्स, ते अमेरिकन इंडियन्स म्हणतात, ते अमेरिकन इंडियन्स सगळे 10,000 लोक तिथं लॉस एंजलिसला, म्हणजे इथून 24 तास लागतात प्लेननी जर जायचं म्हटलं तर 24 तास लागतात, तर तिथं लॉस एंजलिसला 10,000 शिवभक्त करणार आहेत. आनंदाची बाब ही आहे की त्यांनी ह्यावेळी मला निमंत्रित केलेलं आहे आणि म्हणून मी 22-23 शिवराज्याभिषेक सोहळा निघतोय. म्हणजे माझं तर उलटा आव्हान आहे की माझे दोन जुने लोक कोण आहेत माझे इथले खास, एक तळेकर सर आणि किरण रेगे, ते सुद्धा माझ्या अमेरिकेला येऊ शकतात आणि ते आले तर माझी काय अडचण आहे, विजा त्यांनी काढायचा आहे, खर्च आम्ही करू, विजा काढायला बहुतेक 2 वर्ष लागतात असं माझ्या कामावर आहे. म्हणून सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि शिवराज्याभिषेक सोहळ्याचं सगळ्यांना निमंत्रण देतो. आपण सगळ्यांनी यावं अशी माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. आणि आपण परत एकदा एवढ्या उन्हात तानात सुद्धा आपण इथं सर्व इथं आलात, काल सगळ्यांनी निरोप दिले तरी आपण इथं आलात, त्याबद्दल मी सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. तळेकर सरांनी आपण आणि मोठं व्हावं एवढेच मी अपेक्षित व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.